ताई, आता निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, प्रचारसुद्धा अंतिम टप्प्यात पोहोचतो आहे, तर तुम्हाला मतदारांचा, जनतेचा कसा प्रतिसाद मिळतो आहे?
मला जनतेचा खूप प्रतिसाद मिळतोय. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे आणि जनशक्तीनेच मला भरपूर विश्वास ठेवलेला माझ्यावर. जनतेने ही जी निवडणूक आहे ती स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे. प्रत्येक नागरिक म्हणतं की आता ज्या नगराध्यक्ष होणार त्या नवीन चेहरा राहणार आहे त्यांचा, तो म्हणजे माझा राहील.
आपला परिचय?
नमस्कार, मी भावना प्रफुल्ल यादव. मी नगर परिषद चांदूर रेल्वे येथून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी प्राप्त झालेली आहे. मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मला उमेदवारी प्राप्त झालेली आहे.
मला सांगा की आता निवडणूकही अंतिम टप्प्यात येते आहे, तुमचा प्रचारही सुरू आहे, तर तुम्हाला काय वाटते प्रचारादरम्यान मतदारांचा काय प्रतिसाद तुम्हाला मिळतो आहे?
मला जनतेचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे आणि मी ज्या ज्या ठिकाणी गेलेली आहे त्या त्या त्याकडून मला लोकांकडून असा खूप प्रतिसाद आहे. खूप
मला असं वाटते की या शहरामध्ये महिलांची सुरक्षितता नाही आणि बाकी सर्व आणि मेन मुद्दा पाण्याचा आहे, तर तुम्ही कसं पाहाल या मुद्द्याकडे? तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात.
एक अशी न्यूज झालेली आहे, 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झालेला आहे. त्यासाठी मी माझा चांदूर शहर मुलींची सुरक्षितता वाढवेल, जनजागृती करून रॅलीज काढून मी ती जनजागृती वाढवण्याचा प्रयत्न करेल. आणि शिक्षणाचा पण आपल्या इथं चांदूरमध्ये इतकं काही नाही आहे. ज्या नगर परिषदच्या शाळा आहेत त्या मी CBSEमध्ये कन्वर्ट करण्याचा ट्राय करेल. जमे तोपर्यंत नाही होणार, मराठी मीडियमच्या स्कूल आहेत त्या, त्यामुळे ॲडमिशन्स कमी राहतात आपल्या इथे. नगर परिषद म्हटलं तर प्रत्येक आईवडिलांचं एक स्वप्न असतं की माझा मुलगा हा CBSEमधूनच गेलेला पाहिजे. ती एक माझी इच्छा आहे की आपल्याला नगर परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या चेंज कराव्याशा असं मला वाटत आहे.
तुम्हाला उद्धव ठाकरे या पक्षातर्फे तुम्हाला तिकीट मिळाली आणि तुमच्या कामावर विश्वास ठेवून तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी तिकीट मिळाली, तर तुम्ही याचा कसं सामोरे जाल?
हो, मला पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून हे तिकीट मला दिलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मला तिकीट प्राप्त झालेली आहे. त्यांनी माझ्यावर जो एक विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाचं मी नक्कीच सोनं करेल आणि चांदूर शहर मी बदलण्याचा प्रयत्न करेनच नक्कीच.
तर इथे मुख्य पाणी टंचाईचा महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर तुमचं काय नियोजन असेल? तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी आहेत तर आणि चांदूर शहर हे नगर परिषद आहे, तर अजूनही पाण्याचा प्रश्न हा मिटलेला नाही आहे.
हो, भरपूर ठिकाणी पाणी नाही आहे. मी खडकपुरामध्ये गेलेली होते, तिथे पाणी नाही आहे, तिथे हापशी आहे. मग तिथे मी त्यांना 2-3 बकेट हापसून पण दिलं, पाणी काढून दिलेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी नळ नाही आहे घरोघरी पोहोचलेले, तो मी जाऊन नळ बसवेल आणि त्यावर मीटर बसवेल, कारण मीटर जर नसलं ना तर खूप पाण्याचा म्हणजे दुरुपयोग करतात लोकं. आणि पाणी जे आहे ते स्वच्छ नाही आहे, ते क्लीन करण्याचा प्रयत्न करेनच मी नक्की.
तुमच्या प्रचारादरम्यान तुम्हाला जनतेचा काय प्रतिसाद मिळतो, तुम्हाला काय वाटते स्वतः?
हो, मला जनतेचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे. भरपूर ठिकाणी असं आहे की नाही ताई तुम्ही बरं म्हणजे तुम्ही उभे राहिले तर आम्हाला खूप चांगलं वाटतंय, तुम्ही निवडून यालच, ही त्यांच्याकडून मला अपेक्षा आहे.
जनता अशी म्हणते तुम्ही निवडून यालच, तुम्हाला काय वाटते?
मला म्हणजे मी येईलच असं मला 100% शुअर आहे. मी त्या गोष्टीसाठी मी पण प्रयत्न करतच आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन मी माझं स्वतःचं जे ओपिनियन आहे की मी नगराध्यक्षासाठी उभी आहे, माझा एक नवीन चेहरा आहे, त्यामध्ये तुम्ही परिवर्तन करायलाच पाहिजे. जुने लोकांपेक्षा आता मी युवा पिढीमधली आहे, तुम्ही माझ्यावर एक विश्वास ठेवा आणि मला निवडून द्या.
जनता तुमच्यावर का विश्वास ठेवेल आणि का निवडून देईल असं तुम्हाला वाटतं?
जनतेने जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे त्याचं एक कारण म्हणजे असं की 2-4 वर्षापासून जे काम झालेलं आहे चांदूरमध्ये ते काही व्यवस्थित नाही आहे. आजी माजी आमदार होऊन गेलेले आहेत, नगरसेवक नगराध्यक्ष आहेत, त्यांनी नुसतं काही कामं केलेली नाही आहे. भरपूर ठिकाणी असं काम झालेलं आहे की पहिले आमचा रस्ता दुरुस्त करा तरच मी वोट करेल असं मला लोकांनी सांगितलेलं आहे. आज मी भरपूर ठिकाणी प्रचार करायला गेले होते, त्यांचं ओपिनियन होतं ताई तुम्ही ठीक आहे तुम्हाला आम्ही वोट करू पण त्याआधी आमचा रस्ता करा. मी म्हटलं मला एकदा तुम्ही चान्स द्या, मी तरच तुम्हाला नेक्स्ट टाईम मी आल्यानंतर तर मी काम करेलच आणि मी माझ्या कामामध्ये नेहमी ट्रान्सपरन्सी ठेवणार आहे. भ्रष्टाचारमुक्त मला चांदूर करायचं आहे आणि चांदूरमध्ये जो 2-4 वर्षापासून काम झालेलं नाही आहे ते लोकांना वाटते की नाही हा नवीन चेहरा आहे, यांना एक चान्स द्यावं, अशी मला एक शाश्वती आहे, असा मला एक आत्मविश्वास आहे की मी निवडून येईलच.
तुम्ही नगराध्यक्ष झाल्यावर तुम्ही प्राथमिकता कशाला द्याल, म्हणजे तुमचं व्हिजन काय? आपण जेव्हा आता निवडणुकीच्या तुम्ही रिंगणात आहात तर तुमच्या मनाला असं की तुम्ही नगराध्यक्ष झाल्यावर प्रथम आपण हा याच्याकडे फोकस केलं पाहिजे?
एक प्रथमतः म्हणजे ती आहे रस्त्याचं काम मी करेलच नक्की. भरपूर ठिकाणी पाणी नाही आहे चांदूरमध्ये, प्रत्येक ठिकाणी घरोघरी नळ नाही गेलेले आहे, ते करेल आणि नळावर तर मी नक्कीच मीटर बसवेल. त्यानंतर दुसरा एक थर्ड पॉईंट जो आहे की स्ट्रीट लाईट नाही आपल्या चांदूरमध्ये, ते करेल. चौका चौकामध्ये मी कॅमेरा बसवेल. आणि शिक्षणाचा खूप मोठा आपल्या इथं आहे की भरपूर लोक बाहेरगावी शिकायला जातात, मोठे मोठे कॉलेजेस नाही आहे आणि महिलांसाठी सुरक्षित नाही आहे, त्यासाठी मी चौकात कॅमेरे बसवेल आणि थोडे छोटे मोठे लघु उद्योग आणण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
ताई, आता निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, प्रचारसुद्धा अंतिम टप्प्यात पोहोचतो आहे, तर तुम्हाला मतदारांचा, जनतेचा कसा प्रतिसाद मिळतो आहे?
मला जनतेचा खूप प्रतिसाद मिळतोय. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे आणि जनशक्तीनेच मला भरपूर सपोर्ट, मला जनता खूप सपोर्ट करत आहे की नाही ताई तुम्हाला नक्कीच आम्हाला निवडून द्यायचंच आहे, यावेळेस नगराध्यक्ष म्हणून सौ भावना प्रफुल्ल यादवच राहणार आहे असा माझा खूप ठाम विश्वास आहे आणि तो मला त्यांचा विश्वास कायम ठेवायचा आहे. त्यासाठी मी प्रयत्न करतच आहे आणि करेलच. आणि मला नगर परिषदमध्ये जाऊन नगराध्यक्षपद घ्यायचंच आहे. त्यासाठी मी माझा पूर्ण प्रयत्न करत आहे. जनतेने ही जी निवडणूक आहे ती स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे. प्रत्येक नागरिक म्हणतं की आता ज्या नगराध्यक्ष होणार त्या नवीन चेहरा राहणार आहे त्यांचा, तो म्हणजे माझा राहील असतं. तर मला ठाम विश्वास आहे. आपल्याला नगरचा पूर्ण चेहरा मोहरा बदलवायचा आहे आणि त्याच्यासाठी मी अध्यक्षपद म्हणजे माझंच राहणार आहे असं मला पूर्णपणे विश्वास आहे. सौ भावना प्रफुल्ल यादव ह्याच नगराध्यक्ष राहतील असं जनता म्हणते आणि मला पण भरपूर विश्वास वाटत आहे की मीच होणार आहे. मी सौ भावना प्रफुल्ल यादव, मला असा विश्वास आहे की जनतेने मला निवडून द्यायलाच हवं आणि माझं त्यासाठी बटन 3 नंबरचं बटन राहणार आहे, मशाल हे माझं चिन्ह राहणार आहे. जनतेने मला भरपूर मतांनी निवडून द्यावं अशी माझी अपेक्षा आहे आणि निवडून देतीलच असा मला विश्वास आहे जनतेवर आणि निवडून द्यावं ही. आणि चांदूर शहराचा विकास करण्यासाठी त्यांनी नवीन चेहरा समोर आलेला आहे तो म्हणजे माझा, आणि चांदूरचा जो चेहरा मोहरा आहे तो मी बदलणारच आहे.
नक्कीच. तर या होत्या चांदूर रेल्वे शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे भावनाताई यादव आणि यांनी ठाम विश्वासही यावेळी व्यक्त केला आहे की नक्कीच जनता मला प्रतिसाद देतील आणि निवडून आलती आणि नगराध्यक्ष पदाचा मान मला नक्की मिळेल. अशाच रोखठोक भूमिकेसाठी पाहत रहा MB news आणि लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.